हे बाळा उद्या नेतो तुला, उद्या चल झोपायला. हे बाबा खाली दांड्या खेळायला घेऊन गेलो नाही म्हणून रुसलंय ते, त्यासमोर गेलो ना. बबड्या हे पिल्या नाराज झाले ते, त्या बघते ते बघते काय होते. चला ना झोपायला, दीड वाजले रे बाळा. लोटांगण आता काय बाहेर जायचंय का इतक्या दीड वाजता तुम्हाला चक्कर मारायची का बरं बबड्या? दीड वाजता जायचं बाहेर, रुसून फुगून बसतोय कधी पण.
नच्ची झाली हं.
मग
कशासाठी मम्मा दांडी उद्या उद्या दांडिया बघायला.
बरं तुला उद्या नेतो दांडी खेळायला, दांडिया खेळायला उद्या नेतो बाळा तुला.
मम्मा कशी दांडी खेळते बाबा दांडिया.
हां उद्या नेतो, ठीक आहे बाबा, आज नाही तर चुकलं आमचं. ए शंभू बाळा, ए पिल्या चल इकडे चल.
माती.
कसलं का कसलं नाराज होते, रुसून बसते, अवघड आहे तुझं. कसं व्हायचं रे बाबा?
मग पप्पा तुम्ही किती शहाणे नऊला दहाला गेलते आणि डायरेक्ट बारा साडेबाराला येत आहे वरती. मग मी नच्ची ना.
कुशाल रुसून बसले. चल झोपायचं, चल बाळा तुला झोपायचं. हं पिल्या उद्या घेऊन जातो तुला खाली, चल. हं चला चल झोपायला बाबड्या. अरे तुला म्हणू तरी किती. हां दीड वाजता घेऊन जातो म्हणतोय ना, दीड वाजता आता घेऊन जाऊ का तुला खाली? ते बघ ते बघ मी त्याला बोलतोय तो त्याचं काय चाललंय ते बघ ते बघ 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 रुसून बसते. याला तेवढंच कसं जमतं काय माहीत, काय कळलं ना मला. बाबड्या हे बाळा उद्या नेतो ना तुला पिल्या, हं? सकाळी सकाळी नेतो तुला उद्या फिरायला. हं? बरं पिल्या नेतो नेतो तुला. हं? बाबू अवघड आहे, साऱ्या गोष्टी लक्षात राहतात त्याच्या. आता घेऊन जाऊ का बाबड्या? आता घेऊन जाऊ बघ बघा ना सुद्धा. आता घेऊन जाऊ का तुला? अरे किती मागं फिरायला होतो रे, मला सुद्धा कोणी बनवलं नसेल रे एवढं. <laughs> ते बघ
तो म्हणतोय तुझे पप्पा मी बनवलं तरी नाही म्हणतोय.
बब्या काय करायचं? अरे हुशार आहे ते, त्याला कळतंय सारं.